मी तर म्हणतो देवाची भक्ती करणारे पण देवाच्या मांडीवरती बसतात आणि देवाला प्रेमाने शिव्या घालणारे सुद्धा देवाच्या मांडीवरती बसतात. हा देवाचा खरा इतिहास आहे. ऐका, आमच्या तुकोबारायाची पत्नी आवली आई साहेब जिजाबाई रोज देवाला शिव्या द्यायची, रोज. पण जिजाबाईच्या शिव्या काय अंतकरणातून नव्हत्या मायबाप. जिजाबाई प्रेमानं विठ्ठलाला शिव्या द्यायची. लक्ष द्या, तुकोबारायांना जिजाबाई सांगायची म्हणे, तुकोबा रोज सकाळी बिना अडकवता चिपळ्या घेता, डोक्यावरती फेटा घालता, रोज भंडाऱ्याला जाता. प्रपंचात थोडं लक्ष घाला. अनेक लोकांनी जिजाबाई वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितली. मी तर म्हणतो जिजाबाई सारखी प्रेम करणारी पत्नी तुकोबाईला मिळायला भाग्य लागतं बरं. एक दिवशी सकाळची वेळ आहे आणि जिजाबाई तुकोबारायाबरोबर भांडणं करते. तुकोबारायाला कंटाळा आला ह्या सगळ्या गोष्टीचा. तुकोबा म्हटले, अरे किती दिवस सहन करायचं रे प्रपंचाचं दुःख. ऐक, डोक्यावरती फेटा घातला, विना अडकवला, चिपळ्या घेतल्या तुकोबान, पायामध्ये पादत्राणं घातल्याने निघाले भंडारा डोंगरावरती. जाता जाता तुकोबारायाच्या मुखात एक वाक्य होत, तुका म्हणे यांचा संग नोहे भला, तुका म्हणे यांचा संग नोहे भला. तुकोबा म्हटले आता प्रपंचाचा संगच नको आहे. ऐका, निघाले भंडाऱ्यावरती. एक दिवस झाला, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा दिवस झालं तुकोबा घरीच येईना. माझ्या आवल्याई साहेबांना नवऱ्याचा विरह झाला मायबाप. हा, बाहेरून दिसायला फणसासारखे माझे आवल्याई साहेब, पण आतून मात्र तुकोबारायावरती प्रेम करायची. लक्ष द्या, एक दिवशी सकाळची वेळ आहे आणि आवल्याई साहेबानं शेजारणीला सांगितलं, म्हणे ऐक ना ग, एकच शब्द बोलले म्हणे मी, एकच बोवाला, प्रपंचाकडे लक्ष लागत नाही. आणि दहा दिवस झालं घराचा त्याग केला आणि निघून गेले. डोळ्यातनं पाणी वाहत आवल्याई साहेबाच्या जिजाबाईच्या पाणी वाहत डोळ्यातनं. आणि आवल्याई साहेब देवाकडे पाहतात आणि देवाला प्रश्न विचारतात, देवा तुझा माझा देवा कार्य वैराकार.
देव तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकारे,
देवा तुझा माझा कारे वैरकार, देवा तुझा माझा कारे वैरकार.
दुःखाचे डोंगरे टाके दुखाचे डोंगरे दाग दाग
महाराज, आहा, अवलियाई साहेबांना पांडुरंगाला प्रश्न केला, ए देवा, काय तुझं माझं वैर आहे? दहा दिवस झालं माझा नवरा आला नाही ग. ए पहाट झाली, पहाट दुसऱ्या दिवसाची, आणि अवलियाई साहेब घराच्या समोर सडा रांगोळी टाकतात आणि टाकता टाकता तुकोबारायाला चार वाजता जाग आली मायबाप, आणि भंडाऱ्या डोंगरावरून तुकोबाराया काकड आरती म्हणू लागली. ऐका, आवाज शेजारीनं ऐकला आणि शेजारीन पळत पळत आली. ए जिजाबाई, ऐक ना, तुकोबारायाचा आवाज येतो कानावर. ए आनंद झाला, दहा दिवसानंतर नवऱ्याचा आवाज ऐकला, आनंद झाला माझ्या जिजाबाईला. ए चार भाकरीचं पीठ देते का ग? ए बासष्ट लाखाची जहागिरी तुकोबारायाची, पण चार भाकरीचं पीठ शेजारणीला मागितलं. ऐका, चार भाकरी टाकल्या माझ्या जिजाबाईनं, मिरचाचा ठेसा टाकला, गाठोडा बांधला, डोक्यावरती घेतला, हातात मडकाय पाण्याचं, निघाली भंडाऱ्याला. वा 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 वा, काय माझी जिजाबाई प्रेम करते माझ्या तुकोबारायावर. पायामध्ये चप्पल नाही बरं, आणि जाता जाता माझ्या जिजाबाईच्या पायात काटा मोडला हो. आई ग अशी हाक मारली जिजाबाई, अंतकरणापर्यंत किंकाळी गेली काठ्याची. कसा काढायचा? एका हातामध्ये न्याहारी, एकामध्ये हातामध्ये मडक, नवऱ्याला घेऊन चालली हो. लांब पाहिलं, एक छोटस बाळ कोराक्याचं काम करत होत. ए ते छोटस बाळ नव्हतं तर या जगाचा मालक होता मायबाप. काळ सावळ होत, पंचांगावरती घातलेला, खांद्यावरती काठी, डोक्यावरती टोपी. जिजाबाईनं पाहिलं, धाक मारली, ए पोरा इकडे ये. का ग आई, काटा काढतो का काटा? ते म्हणलं भल्या भल्याचा काढला ग. ए माझ्या पायातला काढतो का?
आई, तुझ्या पायातला काटा काढायचा असेल तर तुझा पाय माझ्या मांडीवरती ठेव. जिजाबाईनं जगाच्या मालकाच्या पायावरती पायी ठेवला. पायी डोळं झाकती का ग माई? साडी फाटली होती माझ्या जिजाबाईच्या प्रपंचात. फाटलेल्या साडीवरती हात ठेवायची जिजाबाई. ए अगं आई म्हणलो ना ग तुला, जिथं आई म्हटलो तिथं काय हात ठेवते ग? हात नाही ठेवला परत साडीवरती. डोळं झाक डोळं. जगाच्या मालकानं जिजाबाईचा पाय हातात घेतला आणि हे बोट जिभेला लावलं आणि जिभेची थुंकी त्या काठ्याला लावली. मायबाप, आतापर्यंत दुखणारा यातना होणारा काटा जाग्यावरती दुखायचा थांबला. जगाच्या मालकाचा हात आहे. ए काटा नकाने नाही काढला, दातानं काढला. दातानं जसा काटा काढला तसं रक्त बाहेर आलं. हातामधला पंचा घेतला आणि गुंडाळला. पिवळ्या कलरचा पंचा गुंडाळला त्याला. जिजाबाईनं तोंडावर हात फिरवला. लेकरा काय भारी काटा काढला रे, काय देऊ रे तुला? ए माय, त्यात काय आहे ग? अगं त्यात भाकरी आहे रे. अर्धी देशील अर्धी? वेड्या, दहा दिवस झालं माझा नवरा उपाशी आहे, तू भाकरी मागतोस? नाही. अगं कोरबर दे ग, कोरबर. नाही, आता फक्त तुला द्यायला माझ्याकडे आशीर्वाद आहे. पाया पड. विठेवरचा पांडुरंग पाया पडला जिजाबाईच्या. ए लंगडत लंगडत जिजाबाई भंडाऱ्यावरती पोहोचली आणि तिथं तुकोबारायाच्या मुखातून भजन चालू होत. काय म्हणतात तुकोबाराया? कोपला पाटील डोक्यावरती गाठोडा आहे. जिजाबाईनं पाहिलं तुकोबाला. जिजा आलीस का ग आवले? काय धनी मेले असते ना आज तुमची आवली. काय झालं? अहो पायात काटा मोडला हो. कोणी काढला? एक छोटस बाळ होत, पळत पळत आलं आणि त्यानं काटा काढला. दुखलाच नाही हो काटा. ए माझ्या तुकोबारायानं आवलीच्या पायाकडे पाहिलं आणि तो पिवळा शेला ओळखला. जिजा कोण होता ग? काय माहित नाही, पण लगेच गेलं निघून. ए काय मागत होतो तुझ्याकडं? माझ्याकडं भाकरी मागितली हो, दिलीस का ग? कशी दिल बरं मी? तुमच्यासाठी आणली ना हो. ए जिजा, अख्ख्या अख्ख्या जीवाला पोषण करतो गो तो. ए भुकेलेला अन्न देतो, तहानलेल्याला पाणी देतो विटेवरचा देव तुझ्या जवळ आला ग जिजा, पण तुला कळाले नाही. जगाचा मालक पांडुरंग तुझा काटा काढायला आला जिजा. रडायला लागली जिजाबाई. आतापर्यंत देवाला शिव्या द्यायची, पण आता देवासाठी अंगाई गाऊ लागली माझी जिजा.
हे हे हा हा अंतरीच घेतो गोडी बागे जोडी बाबाजी देव सोयरा सोयरा देव सोयरा सोयरा देव सोयरा सोयरा देव सोयरा सोयरा.
रडायला लागली जिजाबाई. ए देवा, काय तुझी लीला आहे रे, शिव्या दिलं तरी माझ्या हाकेला धावून येतोस माई बाबा. आणि म्हणून आमचे महिपती महाराजांचं चरित्र कधी तुकोबारायांचं वाचून पहा. महिपती महाराज सांगतात, जेव्हापासून जिजाबाईचा काटा देवानं काढला ना, तेव्हापासून जिजाबाईला घेऊन तुकोबाराया घरी आले नाही तर पंढरपूरला गेले आणि पंढरपूरच्या पांडु.